तर जुनी कर प्रणाली कशी आहे त्यावर एक नजर टाकूयात. 2024ची ही जुनी कर रचना आपण पाहतोय. 0 ते 2.5 लाखापर्यंत 0% व्याजदर होता. 10 लाखांपेक्षा जास्त 30%, 12 ते 15 लाख 20%, 15 लाखांपेक्षा जास्त उत्पन्न असणाऱ्यांसाठी 30% कर हा भरावा लागत होता. 2024ची ही जुनी कर रचना आपण पाहतोय. 4 ते 8 लाखापर्यंत 5%, 8 ते 12 लाखापर्यंत 10%, 12 ते 16 लाखापर्यंत 15% कर रचना होती, कर भरावा लागत होता. 2024 मधली कर रचना. आता नवीन कर रचना कशी आहे ती पाहूया. 2025 मध्ये नवीन कर रचना आलेली आहे. केंद्रीय अर्थसंकल्पात ही कर रचना घोषित झाली आहे. यामध्ये 12 लाखापर्यंत कर भरावा लागणार नाहीये. 0 ते 2.5 लाख 0% ही 2024ची कर रचना आपण पाहिली आहे. तर आपल्यासोबत अर्थतज्ञ Ajit Abhyankar सर जोडलेले. सर, जय महाराष्ट्रामध्ये आपलं स्वागत. केंद्रीय या अर्थसंकल्पामध्ये 12 लाखांपर्यंत कर रचना केलेली आहे. पगारदारांना मोठा दिलासा मिळाला आहे. 12 लाखांपर्यंत पगारदारांना कर भरावा लागणार नाही. एकंदरीतच या संपूर्ण अर्थसंकल्पाकडे आपण कसं पाहताय?
हे बघा, आपण एकेका बाजूबद्दल बोलूया.
हम्म
सगळ्यात पहिला मुद्दा, 12 लाखापर्यंत कर भरावा लागणार नाही, याच्यामुळे मध्यमवर्गीयांना दिलासा मिळेल का? निश्चितपणे काही प्रमाणात मिळेल, हे आपल्याला मान्य करावं लागेल.
हम्म
परंतु मला असं वाटतं की आपण अर्थसंकल्पाचा विचार करताना अपॉर्च्युनिटीज आणि प्रत्यक्ष काय झालं, शक्यता काय होत्या आणि ऍक्च्युली काय झालं याचा ऍक्च्युअलिटी याचा विचार केला पाहिजे. तर मध्यम वर्गाला या ज्या सवलती दिल्या असं आपल्याला दिसतंय, त्याचा थोडा आपण वायडर पर्स्पेक्टिव्ह मध्ये विचार करूया.
हम्म
हा आहे पर्सनल इन्कम टॅक्स, म्हणजे तुम्ही आम्ही जो कर भरतो तो आहे पर्सनल इन्कम टॅक्स. आणि दुसरा जो डायरेक्ट टॅक्स हा म्हणजे प्रत्यक्ष कराचा दुसरा कॉम्पोनंट आहे, दुसरा भाग असतो, त्याला म्हणतो आपण कॉर्पोरेट प्रॉफिट टॅक्स किंवा कॉर्पोरेट इन्कम टॅक्स, की जो संस्थांच्या किंवा कंपन्यांच्या नफ्यावरती आकारला जातो. त्याला स्लॅब वगैरे नसतात. 1 रुपया जरी तुम्हाला प्रॉफिट झाला तरी तुम्हाला त्या विशिष्ट दराने हा कर भरावा लागतो.
हम्म
आता करांचे म्हणजे डायरेक्ट टॅक्सच्या कराचे हे दोन भाग आहेत.
हम्म
या भागामध्ये आपल्याला असं दिसेल की साधारणपणे 2019 पर्यंत अशी परिस्थिती होती की कॉर्पोरेट टॅक्सेस मधून एकूण डायरेक्ट टॅक्सेस पैकी, म्हणजे डायरेक्ट टॅक्स म्हणजे इन्कम टॅक्स आणि आता सांगितलं कॉर्पोरेट टॅक्स दोन्ही मिळून जो होतो तो, तर त्याच्यातला साधारणपणे 58 ते 60% हिस्सा हा कॉर्पोरेट टॅक्सचा असायचा आणि साधारणपणे 40-42% हिस्सा हा पर्सनल इन्कम टॅक्सचा असायचा. 2019 मध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात सवलती या कॉर्पोरेट्सना दिल्या गेल्या आणि त्या एवढ्या दिल्याच गेल्या गेल्या की आज आज आपल्याला असं दिसतं की कॉर्पोरेट, आज म्हणजे या मागच्या बजेटपर्यंत सगळं कॉर्पोरेट इन्कम टॅक्सचा जो हिस्सा आहे हा या सगळ्या डायरेक्ट टॅक्सच्या कलेक्शन मध्ये तो 40% खाली गेलेला आहे आणि पर्सनल इन्कम टॅक्सचा 60% वरती गेला आहे. म्हणजे 25-26 जे अंदाजपत्रक आहे त्याच्यामध्ये पर्सनल इन्कम टॅक्समध्ये जरी या सवलती दिलेल्या असल्या तरी पर्सनल इन्कम टॅक्सचा हिस्सा टोटल डायरेक्ट टॅक्स कलेक्शन मध्ये 60% असणार आहे, लक्षात घ्या. आणि बजेट एक्सपेंडिचरच्या भाषेत सांगायचं झालं तर 17% बजेटमध्ये जो खर्च होणार आहे तो 17% हा कॉर्पोरेट इन्कम टॅक्स मधनं येईल आणि 22% हा पर्सनल इन्कम टॅक्स मधनं येईल. तेव्हा लक्षात घ्या, मध्यम वर्गाला दिलासा वगैरे आहे हे बरंचसं भासमय आहे की हेडलाईन मॅनेजमेंट आहे बरीचशी. प्रत्यक्षामध्ये कॉर्पोरेट्सला आजपर्यंत मिळालेल्या जे प्रचंड लाभ आहेत, प्रचंड मोठ्या प्रमाणात त्यांचे कर कमी केले गेले आणि त्याचा फार काय फायदा एम्प्लॉयमेंटमध्ये पण झाला नाही. याची फक्त एक दुसरी छोटीशी अगदी किरकोळ अशी सावली ज्याला आपण म्हणतो एवढीच आहे. या पलीकडं याला मी फारसं महत्व देत नाही अर्थशास्त्राच्या दृष्टीने जर पाहिलं तर.
जी जी. मात्र मिनिमम वेज रेट हा 50,000 होता, तो दुपटीने वाढलेला आहे, याकडे आपण कसं पाहताय?
मिनिमम वेज रेट 50,000 पर्यंत पाहिलाय कुठल्याच मला माहित नाही, कारण मी कामगार क्षेत्रात काम करतो. कुठल्याही कंपनीमध्ये कायद्याप्रमाणे जो मिनिमम वेज आहे विविध उद्योगांना वेगवेगळा असतो.
हो हो.
साधारणपणे इंजिनिअरिंग धंदा त्यातल्या त्या सगळ्यात जास्त मिनिमम वेज कायद्याप्रमाणे असलेला आहे, त्याला 18 ते 19 हजार रुपये दरमहा महागाई भत्त्यासहित मिनिमम वेज पडतं. 50,000 वेज असल्याचं मला कुठे माहिती नाही, नाहीच आहे, म्हणजे मला 100% माहिती आहे.
जी जी जी.
आता कंपन्या स्वतःचं काय म्हणून देतात तो वेगळा प्रश्न आहे, तो त्याचा तो कायद्याचा भाग नाही, त्याला मिनिमम वेज म्हणू शकत नाही आपण.
जी
एनिवे, म्हणजे कायद्याबद्दल म्हणत असाल तर ही परिस्थिती आहे.
जी. मात्र एकंदरीतच या अर्थसंकल्पाकडे आपण कसं पाहताय? सर्वसामान्यांसाठी किती मोठा लाभदायक हा अर्थसंकल्प आहे, देशाच्या प्रगतीसाठी किती महत्त्वाचे निर्णय या अर्थसंकल्पात घेतले गेलेत?
बरोबर आहे, अतिशय महत्वाचा प्रश्न आहे हा की आता देशाचा सगळ्यात मोठा विभाग जो आहे 43% लोक शेतीमध्ये काम करतात. म्हणजे शेती हा या देशाचा एक अजूनही आपली इच्छा आवडो नवडो पण शेती या ऍटलिस्ट ऑक्युपेशन वाईज पाहिलं तर पॉप्युलेशनचा कणा आहे.
हो.
साधारण 13-14% राष्ट्रीय उत्पन्न शेतीत नाही तर आणि 43% लोक शेतीमध्ये काम करतात. आता त्या शेतीमधली ज्या तरतुदी आहेत शेतीला, त्या शेतीविषयक तरतुदींचे जे 2-3 महत्वाचे कॉम्पोनंट असतात ते म्हणजे शेतकऱ्यांचा उत्पादन खर्च.
हम्म
आता शेतकऱ्यांचा उत्पादन खर्चामध्ये त्यांचा एक मोठा भाग त्यातून त्यांना भरून काढता येतो तो म्हणजे शेतीमालाला मिळणारे भाव.
हम्म
आणि शेतीमालाला भाव कधी मिळतात? जेव्हा सरकार फूड सबसिडीमध्ये मोठी तरतूद करते तेव्हा.
हम्म
कारण सरकारची फूड सबसिडीचे 2 कॉम्पोनंट्स आहेत. एक म्हणजे सरकार पब्लिक डिस्ट्रीब्युशन सिस्टीम मधनं जे काय स्वस्त धान्य देते ते समजा काही एका काहीतरी क्ष रुपयाला देते, तर खरेदी मात्र हमी भावाने क्ष अधिक य या भावाने केली जाते. हा मधला जो असतो तो सरकारचा तोटा असतो, त्याला आपण सबसिडी असं म्हणतो.
हम्म
तरी जी फूड सबसिडी आहे तर ती फूड सबसिडीची जी रक्कम आहे त्याचे जर आकडे आपण पाहिले गेल्या 3-4 वर्षामध्ये ते घसरत चाललेले आहेत. तर फूड सबसिडी म्हणजे मी बजेटमधले आकडे वाचतोय, कोणी चेक करू शकतो, मी शेअर सुद्धा करू शकतोय बजेटल्या फिगर्स.
जी.
तर 23-24 मध्ये 2,11,000 कोटी एवढी फूड सबसिडी होती, ती आज 2,03,000 कोटी रुपये आहे 25-26च्या अर्थसंकल्पामध्ये. मधलं इन्फ्लेशन वाढलं जर विचार केला तर तेही घट जी आहे जवळजवळ 25-30 हजार कोटी रुपयाची असं म्हणावं लागेल, म्हणजे डिफ्लेशन केलं त्या इन्फ्लेशनचं मायनस करण्यासाठी.
हम्म
फर्टिलायझरची जी सबसिडी आहे ती 1,88,000 कोटी रुपयावरून 1,67,000 कोटी रुपयापर्यंत खाली आलेली आहे. पुन्हा इन्फ्लेशनचा मुद्दा विचारात घेतला तर त्याची ही घट कितीतरी जास्ती मोठ्या प्रमाणात आहे असं म्हणावं लागेल. तेव्हा हे तिसरं म्हणजे मिनिमम हमी भावासाठी सरकारने कायदा करावा अशी शेतकऱ्यांची मागणी आहे, ती सरकारने आतापर्यंत मान्य केली नाही. असं वाटतं की सरकार त्याच्यामध्ये काहीतरी घोषणा करेल, पण ती केली नाही.
हम्म
तेव्हा सर्वसामान्यांच्या दृष्टीने म्हणाल की जो शेतकरी मी सर्वसामान्य मानतो तर त्या शेतकऱ्यासाठी याच्यामध्ये पॉझिटिव्ह नाही.
हम्म
आता किसान क्रेडिट कार्डची रक्कम थोडीशी वाढवली, याच्यामध्ये फक्त त्यांचा इंडेटेडनेस थोडासा वाढू शकतो, परंतु इंडेटेडनेस मधून शेतकरी आत्महत्या करतात असा अनुभव आहे.
हम्म
त्याच्यामुळे उत्पन्न शेतकऱ्यांना ज्याच्यातून मिळतं तो मिनिमम सपोर्ट प्राइस सिस्टीम आणि त्याच्या प्रत्यक्ष होणारी खरेदी, तीच फूड सबसिडी हा सगळ्यात कोर कॉम्पोनंट आहे. त्याच्यामध्ये वाढ व्हायच्या ऐवजी घट झालेली आहे, तेव्हा शेतकऱ्यांना दिलासा मिळाला असं मी तरी म्हणू शकत नाही.
जी.
बाकी हेल्थ आणि एज्युकेशन हे जे सेक्टर्स आहेत, अगदी अंगणवाडी सुद्धा, याच्या ज्या तरतुदी आहेत त्या ऑलमोस्ट तेवढ्याच आहेत किंवा इन्फ्लेशन अकाउंटमध्ये घेतलं तर त्या कमीच झालेल्या आहेत. तेव्हा सामाजिक क्षेत्रामध्ये सुद्धा ही तरतूद काही समाधानकारक आहे, वाढलेली आहे असं मला वाटत नाही. त्यामुळे याही अर्थाने मी या देशाच्या दृष्टीने हे 3-4 क्षेत्र महत्वाचे आहेत, त्याच्यामध्ये मला काही फार पॉझिटिव्ह काही दिसत नाही.
जी जी. आणि मत्स्य व्यवसायासाठी सुद्धा एक मोठा निर्णय घेतलेला आहे, स्वयंपूर्ण करण्यासाठी मत्स्य व्यावसायिक स्वयंपूर्ण व्हावेत, त्यामध्ये विकास व्हावा यासाठी सुद्धा निर्णय घेतला आहे, त्यासाठी घोषणा केलेली आहे. याकडे कसं बघता?
नाही, काय स्वयंपूर्ण होण्यासाठी म्हणलात तुम्ही, जरा ऐकून यायला मला.
मत्स्य व्यवसायासाठी सुद्धा मोठी घोषणा केलेली आहे आणि मत्स्य व्यावसायिक हे स्वयंपूर्ण व्हावेत यासाठी योजना आखलेली आहे.
मत्स्य व्यवसाय, अच्छा, हा, हे बघा असं आहे.
हो.
आता उदाहरणार्थ खेळणी उत्पादक आहेत, म्हणजे खेळण्यांचं एक देश एक हब करायचं अशी एक योजना त्यांनी जाहीर केली आहे.
हम्म
अशा विशिष्ट उद्योगांसाठी विशिष्ट योजना करणं ही गोष्ट चांगली आहे, मी त्याचं नक्की स्वागत करेन. परंतु असं आहे की अर्थसंकल्प जेव्हा 50 लाख कोटीचा आपण अख्ख्या देशासाठी जेव्हा जाहीर करतो त्यावेळेला मॅक्रो इकॉनॉमिक इंडिकेटर्स आणि पॉप्युलेशनचा किती मोठा सेक्शन त्याच्यात गुंतलेला असेल ह्या गोष्टी महत्वाच्या आहेत.
हम्म
मी त्याचं स्वागत करतो, ठीक आहे, त्यांनी खेळण्याचं हब जर भारतात झालं, एक्सपोर्ट निर्माण झाले चांगले, तर अगदीच त्याचं स्वागत आहे. पण अर्थसंकल्पाचं मूल्यमापन करत असताना त्याला किती महत्व द्यायचं, I have doubts about it. पण येस, it is welcome, चांगली गोष्ट आहे, ते व्हावं. अजून मोठं हब झालं तरी आणि एक्सपोर्ट झाले तर त्याचं स्वागतच आहे. I welcome it, no problem.
जी अजितजी धन्यवाद.
किंवा मत्स्य व्यावसायिकांच्या बाबतीत सुद्धा ते म्हणता येईल.
तुम्ही जी.
पण प्रश्न असा आहे की तुम्ही किती, म्हणजे शेवटी देशाचा अर्थसंकल्प आहे, अशा छोट्या योजनांच्या डिक्लेरेशन मधून एखाद्या विशिष्ट छोट्या उद्योगाला फायदा होईल आणि तो व्हावा, त्याचं स्वागतच आहे, त्याच्याबद्दल अजिबात नकार नाही.
जी जी,
परंतु देशाच्या अर्थसंकल्पाचं मापन त्याच्यावरनं नाही करता.
ठीक आहे अभ्यंकर सर, खूप खूप धन्यवाद तुम्ही वेळ काढून आम्हाला प्रतिक्रिया दिली त्याबद्दल.